पण अजय तावरेला पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने अजय तावरेच्या बाबत काही घडायला नको, एवढंच माझं म्हणणं आहे. हे सगळे बडे प्रस्थ अर्ध्या रात्री का दाखल झाले होते? जर खरंच शिफारस केली होती आमदार सुनील टिंगरेंनी तर टिंगरेंनी नंतर त्याच्यातनं वॉकआउट करायचा प्रयत्न का केला? सुनील टिंगरेंनी ठामपणे का सांगितलं नाही की होय मी शिफारस केली होती? की जे ब्लर केलेले चेहरे आहेत ते कोणाचे चेहरे आहेत? काय ते खूप मोठ्या बड्या हस्तींचे कुणी आहेत का म्हणून ते चेहरे ब्लर केलेत का, की त्यांना वाचवण्यासाठी? मग मग तो आमदार कोण आणि त्या आमदाराशी आमदार सुनील टिंगरेंचा काय संबंध? की एकदा गिरीश महाजन आणि सगळ्यांनाच. मी तर चार जून नंतर बोलेनच ना, बोलेन मी चार जून नंतर. मी सांगते पुन्हा पुन्हा की मला आत्ता जर मी बोलले ना, मी आत्ता बोलले तर मला असं वाटतंय की सगळ्या लोकांचं लक्ष हे निवडणुकांकडे आहे, निकालाकडे आहे. आत्ता निकालासाठी म्हणून पोलीस यंत्रणा आणि एकूण कायदा व्यवस्था त्यासाठी सज्ज होत आहे. अवघ्या तीन दिवसावर निकाल आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण वेगळा ताण वाढवू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. मी कायदा पाळणारी मुलगी आहे, मला कायदा पाळायचा आहे.
गिरीश महाजनांचं पण तुम्ही नाव घेताय, म्हणजे त्यांचं आणि त्यांचं
अहो मी अनेक नावं घेतेय, मी एकाही नावावरून माघार घेत नाहीये. माझं असं म्हणणं आहे की एकट्या अजय तावरेलाच का? अजय तावरेकडे अनेक नावं आहेत, पण अजय तावरेला पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने अजय तावरेच्या बाबत काही घडायला नको, एवढंच माझं म्हणणं आहे.
एक महत्वाचा याला जोडून प्रश्न नावांच्या संदर्भातला, नाना पटोले त्यांच्या सगळ्या संदर्भात असं म्हणणं आहे की आमदार पुत्र असा वारंवार या सगळ्यामध्ये उल्लेख केला, तर नक्की रोख कोणाकडे, कारण या संदर्भात सामनामध्ये पण बातमी आली.
नाही, मला पटोले नेमके कुणाच्या संबंधाने बोलले याची कल्पना नाहीये, पण एक नक्की आहे, ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये अनेक ग्लॅमरस नेम फेम असणारे आणि बडी प्रस्थ दाखल झाली, म्हणजे हे फार शोकांतिका आहे एका अर्थाने की घाटकोपरमध्ये अठरा जीव गेले, त्याची चर्चा तीन दिवसाच्या आत संपली. डोंबिवलीमध्ये सहा कामगार गेले, त्याची चर्चा दीड दिवसात संपली. परंतु एका ग्लॅमरस प्रकरण जे गेल्या साधारण महिनाभरापासून हे सगळं चालू आहे, हे कशासाठी चालू आहे? ते सगळे बडे प्रस्थ अर्ध्या रात्री का दाखल झाले होते? जर खरंच शिफारस केली होती आमदार सुनील टिंगरेंनी तर टिंगरेंनी नंतर त्याच्यातनं वॉकआउट करायचा प्रयत्न का केला? सुनील टिंगरेंनी ठामपणे का सांगितलं नाही की होय मी शिफारस केली होती? पत्र व्हायरल झाल्यावर पुन्हा त्याच्यावर वेगळा खुलासा देण्याची गरज ती वेळ टिंगरेंवरती का आली? आणि वेदांत अग्रवाल जिथे एक व्हिडिओ व्हायरल होते की ज्याच्यामध्ये तो काहीतरी पेयपान करताना हॉटेलमध्ये दिसत आहे, त्यावेळेला इतर चेहरे ब्लर केलेले आहेत. कदाचित ते मायनर चेहरे आहेत म्हणून ते ब्लर केले असतील, ते लोकांना कळू नये म्हणून, पण पोलिसांकडे त्यांची माहिती असेल ना की जे ब्लर केलेले चेहरे आहेत ते कोणाचे चेहरे आहेत? काय ते खूप मोठ्या बड्या हस्तींचे कुणी आहेत का म्हणून ते चेहरे ब्लर केलेत का, की त्यांना वाचवण्यासाठी? मग मग तो आमदार कोण?
आणि त्या आमदाराशी आमदार सुनील टिंगरेंचा काय संबंध? आलं पाहिजे एकदा पुढे सगळं.
एक चौदा कॉल झाले तावरे आणि अग्रवाल यांच्यामध्ये. तेवढेच कॉल झालेत की आणखी काय कॉल झाले असण्याची शक्यता, काही राजकीय कॉल काही?
मला असं वाटतं की हे सगळं सीडीआर वगैरे तपासणं ही गृह खात्याची जबाबदारी आहे आणि सगळ्यात जर मी करायचं असेल तर मी पुन्हा म्हणेल की गृह खातं माझ्याकडे द्या, मी चालवून दाखवते.
तर मुळात प्रश्न काही असा आहे की आमदारांचा समावेश जर असेल, आमदार
चोवीस नंतर येऊ शकते. Thank you sir.
तर आमदारांचा जर समावेश या संपूर्ण प्रकरणी असेल तर संबंधित आमदारांचे जे मंत्री आहेत त्यांनी त्यांना सुनावला आज अशा चर्चा सकाळपासून रंगत आहेत. हे सुनावलं असेल तर हे उशिरा सुनावलं असं वाटतं.
नाही, मला अजून एकदा आठवण करून द्यायची. संजय राठोड कॅबिनेट मंत्री असताना जेव्हा आरोप झाले तेव्हा संजय राठोडांचा राजीनामा घेतला गेला, पायउतार केलं गेलं. फक्त आयक्यू माहिती हा, सन्मान्य अनिल देशमुख यांच्यावर भ्रष्टाचाराची फक्त आयक्यू माहिती, परमबीर सिंगांचा आरोप, ज्याचे आरोपही सिद्ध झालेले नव्हते तरीही त्यांना कोठडीमध्ये टाकलं गेलं. अहो, आम्ही तर आहेराची यादी वाचली ना, काय कारवाई केली बरं? आज अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेत. अठ्ठेचाळीस तासामध्ये शंभूराज देसाईंचं कोणतं ऑफिशियल स्टेटमेंट आलंय का? ते ऑफिशियल स्टेटमेंट त्यावरती करत नाहीत. फार वसुली आणि सगळ्या भ्रष्टाचाराची चीड आहे ना भाजपला, का याच्यावर ऑफिशियल स्टेटमेंट गृहमंत्र्यांचं येत नाही? या एका अपघातामुळे, अपघात तसे अनेक होतात, रोज होतात, पण या एका अपघातामुळे सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा भोंगळ कारभार आणि भ्रष्टाचाराने पोखरून काढलेली सगळी व्यवस्था चव्हाट्यावर आलेली आहे. हे देवेंद्र फडणवीसांनाही मान्य करावं लागेल. आणि या निमित्ताने म्हणजे काल आमचा तर आधीच पल्लवी सापळेंवर तर आमचा आक्षेप आहेच आहे. माझं आजही म्हणणं आहे की पल्लवी सापळेंनी केलेली चौकशी ही आम्ही का प्रमाण मानावी? पल्लवी सापळे या निरपेक्षपणे न्याय देणार आहेत हे आम्ही का मानावं? ज्यांनी रक्तातला प्लाझ्मा विकून खाल्ला त्या बाई रक्ताच्या फेरफारावरती बोलणार हे आम्ही का मान्य करायचं, ज्यांच्यावर स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप आहेत? आणि या